ज्ञानेश्वरी अध्याय ५ ओवी १०१ ते १८०. मृगजळाच्या लोंढ्याने ज्याप्रमाणे मोठा पर्वत किंचितही ढकलला जात नाही, त्याप्रमाणे चांगल्या अथवा वाईट गोष्टी प्राप्त झाल्या असता ज्यामध्ये विकार उत्पन्न होत नाहीत, तोच खरोखर सात्विक दृष्ट्या समदृष्टीचा पुरुष होय. कृष्ण म्हणाले, अर्जुना, तोच ब्रह्मसमज, जो आत्मस्वरूपाला सोडून केव्हाही इंद्रियरूपी गावात येत नाही, म्हणजे इंद्रियांशी तादात्म्य करीत नाही, तो विषय सेवन करीत नाही, यात आश्चर्य ते काय आहे? अपरिमित अशा स्वाभाविक असलेल्या आत्मसुखाच्या विपुलतेने अंतःकरणातच स्थिर झाल्यामुळे तो बाहेर पाऊल टाकीत नाही किंवा विषयाकडे प्रवृत्त होत नाही. सांग, कमळाच्या पाकळीच्या पात्रावर जो चकोर पक्षी शुद्ध चंद्रकिरणाचे भोजन करतो, तो वाळूचे कण चाटीत बसेल काय? ज्याप्रमाणे त्याला स्वतःच आपल्या ठिकाणी उत्कृष्ट आत्मसुख प्राप्त झाले, त्याला सहजच विषय सुटले, हे काय सांगावयास पाहिजे? एरवी सहजच चांगला विचार करून पहा, या विषयाच्या सुखाने कोण फसले जातात. ज्याप्रमाणे भुकेलेला दरिद्री पुरुष कोंडा खातो, त्याप्रमाणे ज्यांनी आत्मस्वरूपाचा अनुभव घेतला नाही तेच या विषयात रंगतात. अथवा तहानेने त्रस्त झालेली हरिणे भ्रमाने त्या खऱ्या पाण्याला विसरून मृगजळाच्या पाणी आहे असे समजून माळ रानावर येऊन पोचतात. तसेच ज्याला आत्मस्वरूपाचा अनुभव नाही, ज्याच्या ठिकाणी स्वरूपानंदाचा नेहमी पूर्ण अभाव असतो, त्यालाच हे विषय सुखरूप वाटतात. एरवी विषयामध्ये काही सुख आहे हे म्हणणे बोलणाऱ्याच्या सुद्धा योग्यतेच नाही. नाही तर विजेच्या चमकण्याचे जगामध्ये का उजाडत नाही? सांग, वारा, पाऊस आणि ऊन यांच्यापासून बचाव करण्याचे काम जर ढगांच्या सावलीने होईल तर 3 मजल्यांची चुनेगच्ची घरे बांधकामाचा खटाटोप का करावा? म्हणून ज्याप्रमाणे विषाच्या कांद्याला मधुर म्हणावे, त्याप्रमाणे विषयात सुख आहे असे जे म्हणतात ती व्यर्थ केलेली बडबड आहे असे समज. किंवा पृथ्वीचा पुत्र असलेला ग्रहाचा मंगळ असे म्हणतात, पण त्याला परिणामकारक पीडाकारक दिसून येतो. किंवा मृगजळालाच जल असे म्हणतात. ज्याप्रमाणे विषयापासून येणाऱ्या अनुभवाला सुख म्हणजे व्यर्थ बडबड आहे, हे सर्व प्रतिपादन राहू दे, तूच सांग, सर्पाच्या फणाची सावली आहे ती उंदराला कितपत शांत करणारी होईल बरे? अर्जुना, ज्याप्रमाणे गळाला लावलेले अमिषाचं पिंड जिथपर्यंत मासा गिळीत नाही तिथपर्यंत ठीक, ज्यामध्ये विषयाच्या संगतीची स्थिती आहे हे तू निसंशय समज. विरक्ताच्या दृष्टीने पाहिले तर हे सर्व विषय सुख अर्जुना पंडुरोगाप्रमाणे आलेल्या सुजेप्रमाणे घातक आहे असे समज. म्हणून विषयाच्या उपभोगामध्ये जे सुख असते ते प्रारब्धापासून शेवटपर्यंत दुःखच आहे हे समज. परंतु काय करतील मूर्ख, विषयाचे सेवन केल्याशिवाय त्यांचे चालतच नाही. ते बिचारे मूर्ख या विषयाचे आतले स्वरूप जाणत नाहीत, म्हणून त्यांच्याकडून विषयाचे अगत्य सेवन होते. तूच सांग, पूर्वाच्या चिखलातील किडे पूर्वाची किळस घेतात काय? त्या दुःखी लोकांना दुःखच जीवन होऊन राहिलेले असते. ते विषयरूपी चिखलातील बेडूकच बनतात. ते विषयासक्त लोकरूपी मासे विषय संभोगरूपी पाण्याला कसे टाकतील? शिवाय जर हे जीव विषयावर अनासक्त होतील तर दुःखदायक योनी ज्या आहेत त्या सर्व निरर्थक होणार नाहीत काय? अथवा गर्भात राहणे वगैरे संकटे किंवा जन्म आणि मरण यापासून होणारे कष्ट हा मार्ग अविश्रांतीपणे कोणी चालावा? जर विषयासक्त लोक विषय सोडून देतील तर मोठ्या मोठ्या दोषास राहावयास जागा कोठे मिळेल? आणि मग या जगामध्ये संसार हा शब्दच खोटा ठरणार नाही काय? म्हणून ज्यांनी विषयापासून होणारे दुःखच सुख समजुतीने स्वीकारलेले त्यांची मिथ्या असलेली सर्व अविद्यादिक हे खरे करून दाखविले. अर्जुना, यामुळेच विचार करून पाहिले तर हे विषय वाईट आहेत. तू कदाचित चुकून कधी त्या मार्गाला जाशील तर जाऊ नकोस. ते विरक्त पुरुष आहेत. ते या विषयात जसे काही ते विषयच आहेत असे समजून ज्यांचा त्याग करतात, कारण ते निरीच्छ असल्या कारणाने विषयाची दाखवलेले दुःखरूपी सुख त्यास आवडत नाही. आत्मज्ञानाच्या ठिकाणी तर या दुःखरूप विषयाची गोष्टसुद्धा नाही, कारण त्यांनी देहात असतानाच कामक्रोधादी वृत्ती आपल्या अधीन ठेवल्या आहेत. त्यांनी अंतःकरणात एक ब्रह्मसुख अनुभवाला आलेले असते, म्हणून ते बाह्य विषयांची गोष्ट मुळीच जाणत नाही.
परंतु पक्षी जसे फळ खातो म्हणजे खाणारा पक्षी, खाण्याचा विषय फळ आणि खाण्याची क्रिया ही त्रिपुटी जशी स्पष्ट भासते तसे हे ब्रह्मसुख वेगळेपणाने भोगता, भोग्य व भोग ही त्रिपुटी कायम ठेवून भोगण्यासारखे नाही, तर तेथे भोगतेपणही विसरले पाहिजे. म्हणजे हे भोगणे त्रिपुट विरहित म्हणजे तद्रुपतेने असते. त्या भोगामध्ये वृत्तीची अशी एक स्थिती उत्पन्न होते की स्थिती अहंकाराचा पडदा दूर करते आणि मग तो जीव सुखाचा गाढ आलिंगन देतो. पाण्यात पाणी मिळाल्यानंतर जसे वेगवेगळे दिसत नाही त्याप्रमाणे त्या आलिंगनाच्या संबंधात आपण आपल्यालाच मिठी मारतो, म्हणजे आपण आपल्याशीच सहज ऐक्य होते. अथवा आकाशात वायूचा लय झाल्यानंतर आकाश व वायू हे दोन आहेत असे म्हणता येत नाही, तसे या भागामध्ये केवळ ब्रह्मसुखच स्वरूपाने राहते अशी द्वैताची गोष्ट केली म्हणजे मग ऐक्य होते असे जर म्हणावे तर ते ऐक्य जाणून ऐक्य आहे असे म्हणणारा तेथे साक्षी तरी कोण उरला आहे? म्हणून हे मागील सगळे असू दे, जे न बोलण्यासारखे आहे ते काय बोलावे? जो ब्रह्मनिष्ठ आहे तोच हे मर्म सहज जाणील. जे अशा सुखाने धुंद झाले आहेत त्या आपल्याच ठिकाणी आपणच रममाण झाले आहेत, ते पूर्णपणे साम्यरसाचे ओतलेले पुतळे आहेत असे मी समजतो. ते आनंदाचे प्रतिबिंब किंवा सुखाचे कोंब आहेत किंवा जणू काय महाबोधाने आपल्या राहण्याला मंदिर केले आहे. ते विवेकाचे मूळ वसतिस्थान आहे किंवा परब्रह्माच्या ठिकाणचे स्वभाव किंवा जणू काय मूर्तिमंत ब्रह्मविद्येचे सजविलेले अवयव आहे. हे शुद्ध सत्वाचे सात्विक आहेत अथवा चैतन्याचे अवयव आहेत. यावर श्री गुरु निवृत्तीनाथ म्हणाले, हा बोलण्याचा विस्तार पुरे. तू एक एक वर्णन कोटवर करणार. तू जेव्हा संतांच्या स्तुतीतील तन्मय होतोस तेव्हा चालू विषयाचे स्मरण तुला राहत नाही आणि विषयाला सोडून मग चांगले बोल तू बोलतोस. परंतु हा रसाचा विस्तार आवरता घे आणि आता ग्रंथाचा अर्थरूपी दिवा प्रज्वलित कर व सज्जनांच्या अंतःकरणरूपी मंदिराला मंगलकारक दिवसाचा प्रांतकार कर. याप्रमाणे श्री गुरूंची सूचना निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानेश्वर यांना मिळाली. मग ते म्हणाले, श्रीकृष्ण जे म्हणाले तेच ऐका. अर्जुना, अमर्याद सुखाच्या डोहात जे एकदम तळाशी जाऊन पोचले आहे ते मग याच ठिकाणी स्थिर होऊन तद्रुपतीला प्राप्त झाले. अथवा शुद्ध आत्मज्ञानाने जो आपणच विश्व आहोत असे जाणतो तो या देहात मध्येच परब्रह्म आहे असे कुशाल मानता येईल. जे खरोखर अतिशय श्रेष्ठ आहे अथवा जे क्षयरहित व अमर्याद आहे आणि निष्काम पुरुष ज्या ठिकाणाची प्राप्ती करून घेण्यास अधिकारी आहेत, जे थोर ऋषीकरिता काढून ठेवलेले आहे किंवा वैराग्यवानाच्या वाट्याला आलेले आहे व जे नेहमी संशयरहितास फलद्रूप होते, ज्यांनी आपण आपले चित्त विषयापासून हिरावून घेऊन आपण आधीन करून ठेवलेले आहे असे पुरुष निश्चयाने त्या स्वरूपात लीन झाले असता पुन्हा जागे होत नाहीत, वृत्तीवर येत नाहीत. जे मोक्ष रूप परब्रह्म आत्मज्ञानाचे जे साध्य तेच ते पुरुष आहेत असे अर्जुना तू समज. असे जे देहात असतानाच ब्रह्मभावास आले ते असे कशाने झाले हेही विचारशील तर ते आम्ही चांगले पण थोडक्यात सांगतो. तरी वैराग्याच्या आश्रयाने अंतःकरणातील विषय वासना बाहेर काढून देऊन त्यांनी मनाच्या वृत्ती शरीरामध्ये अंतर्मुखाने एकाग्र केल्या. इडा, पिंगळा व सुषुम्ना या तिन्हीच्या भेटीच्या संधीत जेथे भुवयांच्या टोकाचा मिलाप होतो तेथे दृष्टी स्थिर करून मागे फिरवितात. उजव्या म्हणजे पिंगळा आणि डाव्या म्हणजे इडा नाकपुडीतून जात असलेल्या वायूची गती रेचक व पूरक बंद करून म्हणजेच कुंभक करून प्राण हृदयस्थ वायू व अपान गुदस्थ वायू या सुषुम्नेत समगती म्हणजे ऐक्य करून त्यासह चित्तास जे व्योमगामी करतात म्हणजे मृत्यू आकाशाकडे जाणारे करतात, तेथे ज्याप्रमाणे रस्त्यावरून वाहणारे पाणी आपल्या पोटात घेऊन गंगा समुद्राला मिळते त्या वेळेला वेग वेगवेगळी करता येत नाहीत. ज्याप्रमाणे अर्जुना ज्यावेळी प्राणापानाच्या निरोधाने आकाशात मनाचा लय केला जातो त्यावेळी नाना प्रकारच्या वासनांनी निवड सहजच थांबते. ज्या ठिकाणी हे संसाररूप चित्र उमटते तो मनोरूपी पडदा फाटून जातो. ज्याप्रमाणे सरोवर आटते म्हणजे प्रतिबिंब नाहीसे होते त्याप्रमाणे मनाचे मन पण मुळीच नाहीसे झाल्यावर मग मी देह वगैरे अहंकारादी विकार कोठे राहिले. म्हणून तो ब्रह्मानुभवी पुरुष देहधारी असतानाच ब्रह्म बनतो. जे देहधारी असतानाच ब्रह्मभावाला पावले असे जे आम्ही मागे सांगितले ते या मार्गाने आले. म्हणून या यमनियमाचे डोंगर, अभ्यासाचे समुद्र ओलांडून ते या पलीकडच्या तीराला म्हणजे ब्रह्मतत्वाला पोचले. त्यांनी स्वतःला शुद्ध करून प्रपंचाची योग्य किंमत केली आणि मग सत्य जे ब्रह्म तद्रूप होऊन राहिले तेव्हा श्रीकृष्णांनी योग मार्गाचा अभिप्राय अशा रीतीने थोडक्यात सांगितला. तेव्हा अर्जुन मर्मज्ञ असल्या कारणाने आश्चर्यचकित झाला. श्रीकृष्णाने अर्जुनाच्या मनाची ही स्थिती जाणली. मग हसून अर्जुनाला म्हणाले, आमच्या बोलण्याने तुझे चित्त प्रसन्न झाले का? यावर अर्जुन म्हणाला, देवा, आपण मन कवड्यांचे राजे आहात. आपण माझ्या चित्तातला अभिप्राय जाणता, ओळखता. मी जे काही विचार करून तुम्हास विचारावे ते देवा आपण आधीच जाणले, तरी आपण जे बोलता तेच स्पष्ट करून सांगा. सहज पाहिले तर देवा ऐका, तुम्ही जो मार्ग दाखविला तो पोहून जाण्यापेक्षा पाय उताराने जाणे जसे सोपे तसा हा योग मार्ग सांख्याहूनही सोपा आहे. परंतु आमच्यासारख्या दुर्बळांना समजण्यास येथे काही विलंब लागेल, पण तो सहज करता येईल. म्हणून देवा एक वेळ त्याचाच अनुवाद करावा. जरी विस्तार होईल तरी हरकत नाही, पण तो योग मार्ग आरंभापासून अखेरपर्यंत सांगाच. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, असे का? तुला हा मार्ग चांगला वाटतो तर सांगायला आमची काय हरकत आहे? ऐक, आम्ही तो आनंदाने सांगतो. अर्जुना, तू ऐकतोयस तर ऐकून त्याप्रमाणे आचरण करतोस असे जर आहे तर आम्हीच सांगावयास का कमी करू? अगोदरच आईचे अंतःकरण त्यात आवडतेपणाचे निमित्त झाले, मग या ममतेच्या अद्भुततेची कल्पना कोणाला येईल? ती हरीची कृपादृष्टी करुणारसाच्या वर्षावच आहे असे म्हणू लागला, अथवा नव्या स्नेहाची सृष्टी आहे असे म्हणू. हे राहू द्या, कृष्णाच्या या दृष्टीने वर्णन कसे करावे हे आम्हास कळत नाही. श्रीहरीची दृष्टी जणू काय अमृताचीच ओतलेली होती अथवा अर्जुनाविषयीचे प्रेम पिऊन मस्त झाली होती. म्हणून अर्जुनाच्या मोहात अडकलेल्या या श्रीहरीच्या दृष्टीचे बाहेर निघण्याचे कळेना. या हरीच्या दृष्टी संबंधाचे जितके जास्त बोलावे तितकी कथेची संगती सुटून या वर्णनाचा विस्तार वाढेल, परंतु हरीच्या अर्जुनाविषयीच्या प्रेमाचे यथार्थ वर्णन शब्दांनी करता येणार नाही हे नाहीच. यात आश्चर्य ते काय? कारण जो आपले मोजमाप आपणच जाणत नाही तो ईश्वर कोणी आकलन करावा?
तर मागील बोलण्याच्या अभिप्रायावरून मला सहज असे वाटते की देव अर्जुनाच्या प्रेमरूपी मोहात गुंतले आहेत, कारण त्या अर्जुनाला बलात्काराने अरे बाबा ऐक म्हणून म्हणत होते. अर्जुना, ज्या प्रकाराने तुझ्या चित्ताला पटेल त्यास त्या सोप्या रीतीने कौतुकाने सांगण्यात येईल. तो योग हे कशाला नाव आहे, त्याचा उपयोग काय, अथवा त्या योगाचा अधिकार कोणता आहे, ज्याप्रमाणे जे जे काही या बाबतीत शास्त्रात सांगितलेले असेल ते सर्वच मी तुला आता सांगेन. पहा, तू मन लावून ऐक. असे म्हणून श्रीहरी जे बोलले ती कथा पुढे आहे, ती सांगण्यात येईल. अर्जुनाशी असलेल्या संख्यात बिघाड होऊ न देता श्रीकृष्ण अर्जुनाला अष्टांग योग सांगतील. तो प्रसंग निवृत्तीनाथांचे शिष्य म्हणतात, मी स्पष्ट करून सांगेन.